नमस्कार, मी अतुल प्रभू. नुकतीच होळी झाली आणि आता शिमग्याका सुरुवात झाली आहे. तर प्रत्येक गावागावात असे कापड खेळत असतात. तर माझ्या कानावर अशी बातमी इली होती की आमच्या वाडीत पण राजापूरचे चौक्यातले कापड खेळे येणार आहेत. तर मी विचार केलो याच्यावर व्हिडिओ बनवून यूट्यूबवर टाकूची आणि जेणेकरून जे आपल्या गावापासनं लांब आहेत, म्हणजे पुण्या का मुंबई का अशा ठिकाणी गेलेले आहेत, त्यांका व्हिडिओ टाकून एक गावची आठवण ताजी करून देऊ. चला तर मग, हे आता आमच्या वाडीत इलेले आहेत. तर एक वाडीचा, प्रत्येक गावात एक वाडीचा किंवा एका गावाचा मेन घर असता. तिथे कोणतंही कार्य, कोणताही कार्य करूचा असत तर पहिला त्या घरालागी हे करतात, म्हणजे जी काय पहिली सुरुवात असता ती करतात. तशीच आता हे आमच्या मांडघरालागी इलेले आहेत. मांडघरावर इकडे आता सुरुवात झाली आहे आणि जरा आमच्या मांडघराचा पुनर्वसनीचा काम चालू आहे, म्हणजे घर बांधतात आता नवीन ते. तर ही अशी सुंदर गाण्यान सुरुवात झालेली आहे. बघूया आता पुढे. तर हे जे आता स्टेप आहेत ना, ते बघूक लय मजा येता आणि न चुकता, न एकामेकाच्या हातावर काठी बसता एकदम परफेक्ट असे स्टेप घेत असतात ते. आणि ह्यानंतर आता आरती घेऊन येतात घरातनं माणसं, लेडीज माणूस कोण असतात ना, आणि मग ती मग पूजा करणार, सर्वांना हळद कुंकू लावणार. आणि त्या नंतर काही लोकांच्या घरात ना लहान मुलं असतात, म्हणजे त्यांका आजारपण असतात, सर्दी खोकलो काय असतात, तर त्यावेळी कारली केली जाता, म्हणजे त्या लहान पोराका उचलून घेतात आणि असे खांद्यावर घेऊन गोल गोल फेऱ्या मारतात. तेका कारली बोलतात, आमच्याकडे कारली बोलतात, तुमच्याकडे काय म्हणतात तेका तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मुंबईच्या, पुण्याच्या मित्रांका पण शेअर करा. धन्यवाद.